नमस्कार मित्रांनो, मी आता ना हॉलिडे आज म्हणूनच मी आज तिथून नाशिकच्या सिटी सेंटर मॉलला चाललो आहे. आता गाडीत बसेल इकडून टर्न घेऊन आता मी सिटी सेंटर मॉलला आम्ही आता गाडी पार्किंग करतो. मित्रांनो, नाशिक सिटी सेंटर मॉल. आणि हे बघ मित्रांनो, इकडं ना कार पार्किंगला हे बघ इकडं अ, आपली जर कार असेल तर तीस रुपये आणि जर आपली जर मोटर टू व्हीलर असेल, मोटरसायकल, तर आपल्याला इकडं पंधरा रुपये. हे पहा. तर मित्रांनो, ह्या पहा इकडं कार पार्किंग, आम्ही इकडं कार पार्किंग केली. हे पहा. याच्यावरती बी एक मजला आहे. आमचं दुसऱ्या मजल्यावर, याच्या खाली एक मजला आहे आणि याच्यावरती बी एक मजला आहे. काही गाड्यावरती जात्या आणि ह्या पहा आम्ही इथे लावली आहे. तर चला आता आपण जाऊ सिटी सेंटर मॉलमध्ये. ह्या पण मी आता सिटी सेंटर मॉलमध्ये आलो आहे. आपण एंटर केलं आहे मी सिटी सेंटर मॉलमध्ये. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो सिटी सेंटर मॉल. हे पहा, हा वरचा मजला आहे दोन नंबरचा. ग्राउंड फ्लोअरवर हे पहा, ही एक क्रिसमस ट्री आहे.
ललिता, ते वरचा पूर्ण नाही घेतला.
तर मित्रांनो, आता ह्या पहा मी ना सगळ्यांची शॉपिंग करून आता निघालो आहे घरा घरी.